वॉलेट देऊ का असे 3,000?
आता आपल्या बदलापूरमध्ये फक्त 1,000 रुपयांची खरेदी करा आणि मिळवा एक लेदर वॉलेट अगदी फ्री. नमस्कार, मी स्वप्नाली, आज तुम्हाला घेऊन आली आहे अमय 100% लेदर आर्ट, ज्या ठिकाणी 100% लेदर आर्ट मधले प्रोडक्ट्स मिळतात. आता जर आपण बघत असाल तर या ठिकाणी संपूर्ण कोल्हापुरी चपलांचं जे कलेक्शन आहे ते आपल्याला बघायला मिळतं आहे. त्याचबरोबर यांचं सेकंड शॉप आहे याच्याच बाजूला, जिथे तुम्हाला वुमन्सचं एकापेक्षा एक अप्रतिम बॅग आहोत. त्यानंतर आपण चपलांचे कलेक्शन, कोल्हापुरी चपलांचे कलेक्शन आणि बाजूला असणार आहे आपलं लेडीजसाठी लेदर बॅगचे कलेक्शन, तर ते आपण बघणार आहोत. हे आहे आपले दोन्ही शॉप, अमय 100% लेदर आर्ट. इथे वुमन स्पेशल आहे आणि इथे मेन स्पेशल लेदरचे जॅकेट सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर कोल्हापुरी चप्पल सुद्धा आहेत, लेदरमध्ये आहेत. इथे बघूया, हा आहे आपला स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल. तिथून थोडस पुढे आल्यावरती बेलवली साईडला जो रस्ता जातो तिथेच तुम्हाला सिद्धी वाईन शॉपच्या अगदी फ्रंटला मिळणार आहे आपलं अमय 100% लेदर आर्ट. याच ठिकाणी यायचं आहे. फक्त 1,000 रुपयांची खरेदी ठेवलेली आहे. 1,000 रुपयांची खरेदी जर तुम्ही इथून करणार असाल तर या सेक्शनला जर केली तर तुम्हाला वॉलेट जे आहे ते मस्तपैकी लेदरचं वॉलेट आहे ते फ्री मिळणार आहे. त्यानंतर तिथे केली वुमन्सची खरेदी तर तिथे सुद्धा तुम्हाला छान असे गिफ्ट मिळणार आहे. म्हणजे फक्त 1,000 रुपयांच्या खरेदीवरती गिफ्ट तुम्हाला पक्का आहे की मिळणार आहे. तसं कलेक्शन बघूया आपण आता. जर आपण इथे बघत असाल.